नमस्कार, मी प्रियांका आणि Priyanka's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आजचं माझं रोजचं दैनंदिन जीवनाचं मी तुमच्याबरोबर व्हिडिओ व्लॉग शेअर करत असते रोज आणि आज पण मी त्याचप्रमाणे आज पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, आता आहे ना 11 वाजलेत आणि ना मी 10 वाजता उर्वीला शाळेत सोडून आली. तिचं सगळं आवरलं, सकाळची सगळी 10 वाजेपर्यंतची जी कामं होती सकाळची ती सगळी केली. 10 वाजता तिला शाळेत सोडून आली आणि आता मी स्वयंपाक माझा थोडा बाकी आहे आणि थोडा अर्धा बनवला मी. तर बघा, आता मी काय बनवले तुम्हाला हे पण दाखवते. तर ही बनवली, यात बनवली मी उसळ, उसळची भाजी. इकडे आहे कारल्याची भाजी, सुकी कारल्याची भाजी बनवली आहे. आणि आता हे आहे कणिक भिजवून ठेवलं होतं मी. आता मला पोळ्या बनवायच्या आहेत आणि राहिला तो भात. आता सकाळी 10पर्यंत ना मी माझे सगळे कामं करून घेते, म्हणजे जे काही आहे सकाळचे झाडू वगैरे मारणं, देवपूजा वगैरे हे सगळ्या गोष्टी, कचऱ्याची गाडी कचरा टाकणं, कपडे धुणं, हे सगळ्या गोष्टी ना मी सकाळी 10 वाजेपर्यंत करून घेत असते, नाश्ता वगैरे. आणि त्यानंतर ना मी स्वयंपाकाला सुरुवात करत असते. असं माझं डेली रुटीन असतं आणि स्वयंपाकही मी लवकर बनवून घेते. तर मी नाश्ता बनवून घेतला होता, उर्वी आणि उर्वीचे पप्पाही गेले होते. तर मग म्हटले आता चला आपण ना आता स्वयंपाक वगैरे करूया आणि बाकीचे कामही देखील करूया. आणि त्यात मला व्हिडिओ वगैरे एडिटही करायचा होता. तर म्हटलं आता स्वयंपाक वगैरे सगळं कामं आवरून झाली की मग व्हिडिओ वगैरे एडिट करायला वेळ देता येईल. तर असं असतं माझं रोजचं रुटीन, काम आणि व्हिडिओला वेळ देणं. तर आता हल्ली असं झालं आहे की व्ह्यूज वगैरे येत नाही आहे जास्त, तर खूप डिमोटिवेट व्हायचं काम झालं हे माझं. तर खूप असं डिमोटिवेट होतं आहे आणि असं वाटतं की व्हिडिओ वगैरे बनवणंच बंद करावं. आणि एक म्हणून ते की टाकतही राहावं, कारण जर टाकत नाही राहिले आणि बंद केलं तर परत पुढे व्ह्यूज वगैरेला प्रॉब्लेम येईल, सबस्क्रायबरला पण प्रॉब्लेम येईल. त्यामुळे ना व्हिडिओ टाकतच राहते मी. असं आता हे तर झालंच राहणार यूट्यूबवर आले म्हटल्यावर. तर मग अशा पद्धतीने ना मी पोळ्या बनवून घेतल्या आणि भाजी, 2 भाज्या वगैरे तुम्हाला दाखवल्याच मी बनवून घेतल्यात त्या. आणि असं माझं असतं रोजचं रुटीन. त्यात मग उर्वी आली की तिचं पण चालू असतं काही ना काही. त्यामुळे ना मग मी काय करते, ती जोपर्यंत शाळेत आहे 2 तास तोपर्यंत माझे जितके कामं होतील तितके करून घेत असते. आणि मग 12 वाजता तिला पण आणावं लागतं. मग 12 वाजेपर्यंत मी जितके होईल तितके कामं करून घेते. आणि घरात तुम्हाला माहीतच आहे की घरात खूपच कामं राहतात, त्यामुळे ना कामांना काही कमी नसते. आणि किती पटापट म्हटलं तरी एक ना एक पुढे ना पुढे काही ना काही कामं दिसतच असतात. आणि त्यामुळे ना कितीही हात चालवला तरी कामं हे काय संपतच नाही, असं असतं गृहिणींचं. आणि त्यात मुलं असले की अजूनच जास्त असो. आता काय करणार, तेच गृहिणींसाठी तर रोजचंच झाले या, त्यामुळे आता काही त्याला ऑप्शन नाही दुसरा. मग मी इथे माझ्या पोळ्या बनवतच होती आणि पोळ्या झाल्यानंतर मला ना नाश्त्याची पण सकाळी नाश्त्याची पण तयारी करायची. दुसऱ्या दिवशी सकाळी मला करायची होती इडली. तर मी असं सकाळी ठरवत असते की उद्या सकाळी काय द्यायचं, किंवा रात्रीचं ठरवते की सकाळी नाश्त्याला काय बनवायचं, त्या त्या पद्धतीने मी काय करत असते, माझे हे करत असते, नाश्त्याची तयारी वगैरे करून घेत असते. तर मग मी इथं आता पोळ्या बनवून झाल्या माझ्या.
तर आता मी आहे ना उद्या सकाळच्या नाश्त्याची तयारी करते आहे. तर मला आहे ना इडलीचं भिजत घालायचं आहे. तर मी काय करते, आता तांदूळ आणि डाळ भिजत घालणार आहे मी आणि ते एकत्रच करणार आहे मी, सगळं वेगवेगळं नाही करणार आहे. तर मी इथे ना ही वाटीने ना जितके पाहिजे तितके मी आता डाळ आणि तांदूळ घेणार आहे. इथे ना मी अर्धी वाटी आहे ना डाळ घेतली उडदाची. आणि त्यातच आता मी काय करणार आहे, तांदूळ पण घेणार आहे. हे माझे ना रेशनचे तांदूळ आहे. हे अर्ध्या वाटीला एक वाटी तांदूळ घेतलेत मी. आता हे मिक्स केले मी आणि हे काय करणार मी आता धुवून घेणार आहे आणि पूर्ण रात्रभर भिजत ठेवणार आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी त्याची इडली बनवणार आहे. तर आता मी हे वॉश करून घेते.
तर इथं काय केलं मी, डाळ आणि तांदूळ आहे ना एकत्र केले आणि ते वॉश करून घेतले. कारण आपण कसं आहे, डाळ तांदूळ आहे ना भिजवताना एकत्रच भिजवत असतो, त्यामुळे मग मी धुताना पण काय केलं, एकत्रच धुतले आणि मग छान असे दोन पाण्याने वॉश करून घेतले मस्त असे. आणि हे माझे रेशनचे तांदूळ आहे. रेशनचे तांदळाचे इडली डोसे म्हणा, उत्तप्पा म्हणा, हे ना खूप छान लागतात आणि खूप छान बनतात देखील. आपण जर चांगल्या तांदळाचं जर इडली वगैरे बनवायला गेलं ना तर फार इतकी काय खास होत नाही. खास रेशनचे जे तांदूळ असतात ना तर ते छान मस्त लागतात त्याची इडली वगैरे आणि छान बनते, बिघडत वगैरे नाही. तर मी इथे ना एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतली होती, कारण तिघा जणांसाठी नाश्त्यासाठी पुरेसे होते. त्यामुळे ना तुम्हाला जर जास्त लोक असतील तर तुम्ही जास्तही वाढवू शकता. त्यानंतर दुपारी मला ना गुळ आंबा बनवायचा होता. तर आहे ना कैऱ्या ना खूप दिवसापासून आल्या होत्या. तर मी एक व्हिडिओ देखील बनवला होता, कैऱ्या शेतातून कैऱ्या आणल्या हा व्हिडिओ, तर तो देखील बनवा तुम्ही, छान मस्त व्हिडिओ येतो पण, आणि भरपूर जणांना तो व्हिडिओ खूप आवडला. तर त्याच कैऱ्या होत्या या, तर थोड्या पिवळ्याही झाल्या होत्या. तर म्हटले चला आज आहे ना आपण गुळांबा बनवू. आणि काय झालं, मला गुळांबा बनवायचा होता पण गुळ इतका काही नव्हता, त्यामुळे मग मी काय केलं, दोनच कैऱ्यांचा गुळांबा बनवायला घेतला. म्हटले जर जास्त कैऱ्या आपण जर किसून घेतल्या तर आणि गूळ जर कमी पडला तर मग ते जास्त आंबट होईल असं मला वाटलं. त्यामुळे मग मी काय केलं, फक्त दोनच कैऱ्यांचा बनवला. म्हटलं गूळ आणल्यानंतर परत बनवता येईल. गुळ आंबा बनवायला इतका काही वेळ लागत नाही, पटकन होतं. त्यामुळे मग मी असे कैरीचे साल वगैरे काढून घेतले, दोन कैऱ्याचा असा पटकन गुळांबा बनवला. तर बघा, हे बघा, हे कैऱ्या अशा मी मस्त छान असे साल काढून घेतल्या. आता प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने गुळांबा बनवतं, काही फोडी करून गुळांबा बनवतं, काही किस करून बनवतं, अशा पद्धतीने. तर मग किस करून घेतला मी त्याचा आणि थोडंसं तूप टाकलं मी कढईमध्ये. तूप का टाकलं तर तुपाने ना छान असं मस्त गुळांब्याला आहे ना असं छान असं कलर पण येतो आणि थोडी अशी टेस्ट पण लागते. तर त्यामुळे ना मी तूप टाकलं. तुम्हाला तूप टाकायचं तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तर मी ते किस टाकला हा आणि मस्त असा तो आता परतून देणार होते मी छान असा कढई तुपामध्ये परतून घ्यायचा छान, जसं आपण गाजर हलवा बनवतो ना तसं परतून घ्यायचा किस. आणि मग मस्त परतल्यानंतरच गूळ टाकायचा. छान सगळं एकजीव करून घ्यायचं ते किस आणि मग त्याचा थोडा कलर चेंज झाला की मग गूळ ॲड करायचा. तिकडे मी बाजूला गूळ किसून घेतला होता आणि तोही टाकणार होती मी यामध्ये. कैऱ्या ह्या इतक्या गोड सॉरी आंबट नव्हत्या, त्यामुळे गूळ बरोबर प्रमाणामध्ये झाला माझा. आंबट कैऱ्या असतील तर तुम्ही गूळ जास्त घेऊ शकता आणि आंबटपणा तर असतोच कैरीला, अगदी गोडही नाही होणार, आंबटपणा तर राहणारच. तर बघा असं अशा पद्धतीने ना मी असं छान असं परतून परतून घेतलं मस्त असं. आणि आता मी त्यामध्ये काय करणार आहे, गूळ टाकणार आहे आणि गूळ टाकल्यानंतर छान परतूनही घेणार आहे ते देखील. तर गूळ टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा छान झाला आहे, ग्लॉसी ग्लॉसी कलर दिसतोय त्याचा, इतकाच सुपर दिसतोय. आणि तुम्ही नक्की एकदा असं करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. एकदम पटकन होणारा गुळआंबा, टेस्टही छान लागत होती त्याची. अशा पद्धतीने मी बनवला गुळआंबा.
आत्ताच मी उर्वीला घेऊन आली आणि उर्वीला घेऊन आली. बघा आता उर्वीला काय काय दिलं होतं उर्वी सांगेल तुम्हाला. काय काय दिलं होतं उर्वी?
वाटाणे भात
यात काय
आता भात
आणि वाटाणे. ह्या बॅगेत वाटाणे ना, खाल्ले ना तू वाटाणे? चला आपण बघू. हा एक मिनिट.
आणि वाटाणे
फिनिश केले का तू? आणि भात का नाही खाल्ला?
भात खाल्ला
थोडासाच खाल्ला. दोन दोन हे होतं ना.
आणि चटणी खाते.
चौकी खाते. हा, दोन दोन हे होतं उर्वीला आज मस्त है ना उर्वी? आता उद्या पण जाणार ना तू शाळेमध्ये? नक्की बोलणार नाही ना मम्मा तू थांब म्हणून? हा ठीक आहे, रोज जायचं शाळेत? हा चालेल.